काजल, ये गुलाब का फूल नहीं, ये मेरे दिल का लहू है, लहू है.
ओ शायरी येत. हाय मित्रांनो, तर पाहू शकतायत
किती दिवस झाले होते रस्ते इकडे, म्हणजे हे वावराकडे आले नव्हते, मला काहीच कळलं नाही.
<laughs> सगळे चेंज झालेत ना, सगळं चिखल झालेला आहे.
सगळे रस्ते चेंज करून टाकले पावसाने.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आज आपल्या रोपांनी कांदे फवारणी करायला. पाऊस उघडल्यापासून इकडं काय येणं झालं नव्हतं. त्या दिवशी येड्या करून गेलो मी, तर जरा थोडं रोपण ते खराब दिसलं म्हणून मी आता औषध घेऊन फवारला आलेलो आहे मी आणि सोनाली.
आलोच नाही.
तर पाहू शकतात चक्क 1 किलोमीटर आम्ही आहे का चलत आलेलो आहेत, कारण की आमचं शेत आहे खूप दूर आहे घरापासून.
भाऊन काकू जेवण करते बरं.
आणि सध्या पाऊस पडल्यामुळे रस्त्याने सगळ्या चिखल आहे, त्यामुळे मोटरसायकल पण येत नाही आहे. इथे तरी कोरडं आहे, पण मागं डायरेक्ट पाणी आहे.
उड्या मारून आलो, उड्या मारून.
उड्या मारणार होतं. तर पाहू शकतायत,
काही चांगलं नाही वर्षी कपाशी नाही, काहीच नाही.
तुला काहीच चांगलं दिसत नाही आहे. हे पण हे किती भारी आहे खरंच. किती बगीच्यात फिरायला जाण्यापेक्षा हा बगीचा किती छान आहे बरं.
ओय, माझे फोटो काढा, मी असं गुच्छ तयार करते. छान आयडिया आहे ना, बरं काढू चला.
तुला लगेच फोटो बिटो काढायचे लगेच. तर वातावरण खरंच भारी आहे बरं का. पावसाळ्यामध्ये आहे ना वातावरण ते एकदम भारी भारी होतं, सगळं फुलं वगैरे इकडं सगळं हिरेगार डोंगर थापा,
मस्त मग म्हणजे रस्त्याने वावर चिखल असतंय.
खरंच खूप भारी वाटतं, करमत बरं का.
एक लॉजिक आहे बरं का, पावसाळ्यात आहे ना वावरात चिखल आणि म्हणजे रस्त्याने चिखल असते बरं का, आणि आज साईडला नाही का डोंगर दऱ्यात असं बांधा बुंदाला मस्त इतकं भारी हिरवगार आणि फुलं बिलं असते तर, आणि उन्हाळ्यात वावरात हिरवगार असतंय आणि इकडे डोंगर रस्ते ते सुकलेले असते तर.
मग सध्या तर डोंगर त्याचे पाणी थांबत नाही, खाली पाणी सगळं इकडे येतं.
अयो, हे असं झालं काय?
हे असं झालं आपला रस्ता, हे आपला रस्ता इथून तिथून झाला असं सगळ्या खराब.
अगो गो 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 गो.
त्या दिवशी काल माझे ट्रॅक्टर घुसलो होतं तिथं, हे काय मागं पुढे गेलेलं आहे. काल मी ट्रॅक्टर आणलं होतं आणि बसलो माझ्याकडून दादाचं ओढायला.
तुम्ही काय इकडे आणलं होतं? अरे
तर पाहू शकतायत अशी रस्त्याची बेजारी झालेली आहे आमच्या इकडं पाऊस पडून.
इथून तिथून खाली असं झालंय. अयो, खाली असं झालंय.
हा हा इथून तिथून टेपीपर्यंत झालं असं इनामापर्यंत एकदम रस्ता उकळून गेला.
पाणी कसं होतंय अजून?
पाणी तर चालूच आहे ना, बरं झालं आता आपले पाणी फवारायचेच भरायचे. तर आता आम्ही फायनली आलेलो आहेत आता शेतामध्ये. पाहू शकतात हे आपलं रोप उरलेलं, पहिलं काय उरलेलं आहे, नवीन काही लावलेलं आहे. आणि हा आपला इथं कांदा आहे.
यातलं कोण नेलंय? तर बघा आता आम्ही फवारायला स्टार्ट केलेलं आहे. पटा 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 लगेच वर बघतात. मी स्टार्ट केलं म्हणल्या म्हणल्या लगेच वर बघत टुकू टुकू.
बरं बरं मॅडम,
बरं पटकन बारीक वास तिथं येत आहे का वाचता? नाही तर मला सांगा, मला बऱ्यापैकी औषधाचं माहिती झालेलं आहे. I am a pharmacist.
Your pharmacy.
व्यवस्थित डोस द्या, कारण की ते त्याला हेट करायला लागतं, मापच लागतं एक.
ओ मालक, काय भुनभुन चालू आहे माहिती का? मला काय म्हणतो, तू सरी पातळ आहे. काय म्हणला तो?
काय नाही, काय नाही, काय नाही.
आता मी ते मेहनतीने लावले होते, माझी सरी बघायची कोणती आहे, माझ्या लक्षात आहे. मी कसं काय लक्षात ठेवणार कोणती हो?
काय?
एक नंबरची मी लावलेली वासरी.
उन्हाने आहे,
अयो, कुणी?
उन्हाने, उन्हाने लय पातळ गेली, तेवढे दाट दान दिलं होतं, पण सगळे पातळ गेले. औषध सोडलं होतं उन्हाचं तरी पण.
म्हणजे माझी चुकी नाहीये, उन्हाची आहे. मी दाट लावले. किती वेळ सांगितले तोंडाला हाताला जरा काही हे करत जा, तेच फवारतात बघा. म्हणजे शेतकऱ्याला कुठूनच सुख नाही. एक तर डुकर, दुसऱ्या म्हणजे उन्ह्या, तिसऱ्या म्हणजे पाऊस, चौथ्या म्हणजे रोग. वैतागून सोडलं हे.
काय परत औषध सोडलं लागणार.
हे काय गवत झालंय? माझं वावराकडे लक्ष नाही तर वावरात हेच झालं बघा हे गवत. का फूल काजल, ये गुलाब का फूल नहीं, ये मेरे दिल का लहू है, लहू है.
ओ शायरी येत नसली तर मारू नाही फुकाटची शायरी बरं का, कळलं का?
येते जरा किती चांगले म्हणलं.
अन काय मार बरं डबल.
काजल, ये गुलाब का फूल नहीं है, मेरे दिल का लहू है, लहू.
बस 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 बस, अभिनंदन, भारी भारी, वा वा वा, टाळ्या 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 टाळ्या.
Proud of me.
Okay okay okay, proud of you. काय फुले भाऊ, वा. <laughs> कसलं फुले, कसलं काय आहे? हा कांदा लावला की एक रोप व्हायला? नाही नाही, लावला का एक रोप व्हायला?
याला माती लावून ठेव.
सुट्टीच्या दिवशी लयच चाळे सुट्टी देत रे, काम धंदे सोडून देते आणि शायरी म्हणती.
गजरे जर गजरेच्या जागी जर असे फुलं आले असते तर किती छान झालं असतं. मी फार्मसी सोडून हे चिकीत बसले असते.
फार्मसी फार्मसी सोडून अय, म्हशी कुठं आहेत आपल्या?
असते ना वर.
फार्मसी सोडून इकडे आलीस.
किती भारी व्हिडिओ बनवता, मी लाईक करी जा ना.
बर बर, करतेत ना लाईक, किती किती लाईक असतात. तर मित्रांनो, आमचं आता फवारून झालेलं आहे आणि टाइमपास करत थोडं बसलो होतो आणि
मी शायरी शिकवते.
आणि सोनाली शायरी शिकत होती काही इंस्टाग्रामला टाकण्यासाठी आणि यूट्यूबला पण सोडलेले आहेत, सोडण्यासाठी शॉर्ट व्हिडिओ आम्ही बनवत होतो, ते पण बनवलेत. आता आम्हाला जायचं घरी, कारण की रुद्र एकटाच आहे, म्हणजे आजी आहे तिथे मावशी.
एक व्हिडिओ लय कॉमेडी बनवलाय तो बघा बरं का जाऊन. कधी सोडणार तो तिसरा परा आज 5 वाजता, ते नक्की जाऊन बघा, कारण की मी जशी पडले की त्याच जागेवर.
म्हणजे तुम्ही आता हे व्हिडिओ पाहतात ना, तर सोडलेला आहे. हा व्हिडिओ सोडण्याच्या अगोदरच मी तो शॉर्ट व्हिडिओ सोडलेला असणार आहे इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती.
मग मित्रांनो, बघा कसले खडे खेळते.
कामच नाही.
काम नाही बरं, खेळ खेळते. बरं चला आता घरी, मग काय.
चला.
चलायचं तर आज आणि उद्या आपण सोनालीला सुट्टी आहे, तर त्याच्या कोणी सगळं राहिलेलं काम करून घेतो मी.
चाय दे दो रे, पीने को चाय दे दो, कधी जायला का ना.
चला, जांभळी आली की लगेच चहाची आठवण येते, परंतु चहा एक गेली एक वर्ष झालं सोनाली चहा सोडून दिलेला आहे.
मी चहा पित नाही, वर्ष वर्ष होत आले.
एक वर्ष होत आलं आणि चहा नाही प्यायल्याचे चांगले फायदे आहेत, त्यामुळे तुम्हाला पण सांगतो मित्रांनो, हॉटेल तेवढ्यानंतर तुम्ही चहा पीत जाऊ नका. प्यायला तरी कोरा चहा प्या.
पण मी आता पिणार.
या आपण सॉरी सॉरी सॉरी.
अहो, लागलं ना मोबाईल.
मोबाईलच फुटला, हिला आणलाय तर मोबाईल उरला आहे. मग सोनाली, चालायचं घरी? हे देऊ राहिलेले जांभळ्या, त्यामुळे आता आम्ही निघतोय घरी, नाहीतरी झोपण इथंच.
सकाळी उठून इथंच कामाला लागायचं.
हम्म. हम्म.
तर चला मित्रांनो, आता आम्ही घरी जाणार आहेत. आम्ही ज्या कामासाठी आलो ते काम झालेलं आहे. त्या कामासोबत आमचे व्हिडिओ पण झालेले आहेत. आता आम्ही घरी जाणार आहेत, कारण की टाइम झालाय आणि मला पण जांभळायला लागलेत आणि मला चहाची तलब पण झाली, त्यामुळे आम्ही आता
खोटं नको बोलू ना, तू चहा पितच नाही ना तुझं. मग जा मित्रांनो, खरं चहा पित नाहीये, म्हणजे चहा तलब, म्हणजे चहा आता घरच्यांना करून देते आणि दूध घेते थोडेफार साखर टाकून घेते.
पण मी चहा पित नाही, पण चहाचा टायमिंग कळतो का? म्हणजे पण करते ना चहा, चहा करते, यांना पण देते. तुमचा टायमिंग म्हणा ना.
बरं बरं, मी पण हॉटेल तर पित नाही.
तर चला मित्रांनो, चहाचा टायमिंग झालेला आहे, आम्हाला घरी जायचंय. तर काय हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
चला, ओके, बाय.